गद्दार, आमच्या बायकोला गद्दार. आमच्या कॉमेंट चेक करा तुम्ही त्यावेळच्या, त्यावेळच्या कॉमेंट चेक करा तुम्ही आमच्या. आमच्या मनावर काय बेतलं असेल. आमच्या घरचे फोन बंद होते, बायकांचे फोन बंद होते, मुलांचे फोन बंद होते. आमच्या कुटुंबावर काय भीती होती तुम्हाला माहित नाहीये. त्या परिस्थितीमध्ये आमचं काय होईल आम्हाला माहित नव्हतं. मी तर जायलाच तयार नव्हतो. हे सकाळी आले आणि ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेले मला, विचार पण नाही केला. मी तर नव्हतो, 16च्या पहिल्या यादीत पण नव्हतो. मग नंबर 33 पे गया, तिन्ही पे तिन्ही. आम्ही ही सत्ता मिळवण्याकरता, हे एक विचार करण्याकरता, मान्य आहे सरकार आलं, पण हे सरकार येण्यामध्ये किती त्रास सहन करावा लागला. आता कुठे खोके बंद झाले, अजितदादा आले म्हणून. 50 खोके, काय दाढी, काय डोकं, काय काय नाही ऐकलं आम्ही. भाजपवाल्यांना डायरेक्ट सत्तामध्ये घेतलं ना आम्ही. ते म्हणतात तुम्हाला आम्ही सत्तेत घेतलं, पण तुम्हाला बी आम्ही सत्तेत घेतलं. आम्ही 40 गाडी पलटी केली नसती तर काय झालं असतं? तुम्ही तयार होते राष्ट्रवादीवाले. आम्हाला माहित होतं, म्हणून आम्ही हवामानाचा अंदाज चेक केला. हे 5 वर्ष म्हणजे तीन वेळेस शपथविधीचे वर्ष आहे. सकाळची शपथ, दुपारची शपथ, संध्याकाळची शपथ. जसं डॉक्टर सांगतो ना, सकाळी गोळ्या ह्या घ्या, दुपारी त्या घ्या आणि संध्याकाळी त्या घ्या. तशी तीन वेळची शपथ झाली. म्हणून हे बघा, भाजपच्या कार्यकर्त्यालाही आमचं हे सांगणं आहे, आमच्या 40 लोकांचा या गोष्टीने तुम्ही प्रायव्हेट विचार केला पाहिजे. याचं कारण उद्या कदाचित चुकीचा निकाल लागला असता, काय झालं असतं आमचं? काय केलं असतं आम्ही? काय झालं असतं आमच्या लोकांचं? हा, पुन्हा आयुष्याचं करिअर डाव लावून दिला होता आम्ही, सट्टा लावला होता पुरा. आणि त्याच्यामध्ये जर कोणी आगाऊपणा करून गद्दारी करत असेल आमच्या निवडणुकीत, तुमच्या निवडणुकीमध्ये, तर त्याला लाथाडलं पाहिजे या विचाराचा मी कार्यकर्ता आहे. याच्याकरता ही बैठक आहे. हा, मला वाटतं ना की चुकीचा माणूस काम करतोय, तर येऊन एक पथ्य पाळलं पाहिजे की गिरीश भाऊंना सांगणे, तिथला आमदार असेल त्यांना सांगणे, तिथल्या तालुका प्रमुखांना विश्वासात घेऊन सांगणे. ही जाहीर वाच्यता याच्यानंतर कधी कोणत्या कामामध्ये होता कामा नये. उन्मेष दादा, फक्त 240 दिवसात, तासात खासदार झाले तुम्ही.